शेतकरी बांधवांनो, मी प्रतीक सूर्यवंशी, महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, जिल्हा जळगाव. बांधवांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उमरगा, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव येथे एक नवीन शेतकरी भवन बांधण्याच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्याला माहीतच आहे की महाराष्ट्र शासनाने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन या योजनेअंतर्गत कृषी उत्पन्न बाजार समिती जिथे जिथे आहे तिथे तिथे शेतकऱ्यांना मुक्कामाची सोय व्हावी यासाठी शेतकरी भवन बांधत आहे. आपले शेतकरी बांधव रात्रंदिवस रात्रंदिवस काबड कष्ट करून, मेहनत करून आपला शेतीपाल शेतीमाल जो आहे तो पिकवतात आणि तो शेतीमाल विकण्यासाठी बाजार समितीमध्ये नेतात. तिथं त्यांना मुक्कामाची सोय व्हावी, त्यांना मूलभूत सुविधा सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी महाराष्ट्र शासनाचा हा मानस आहे आणि महाराष्ट्र शासन अशी विविध शेतकरी भवन बांधत आहेत. त्याच संदर्भातील हा एक उमरगा तालुक्यातील जो काय कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तिथेही शेतकरी भवन बांधण्याच्या प्रशासकीय मान्यता देण्यात आली. त्या संदर्भातला हा जी आर आपण पाहू शकता. महाराष्ट्र शासनाचा सहकार पणन आणि वस्त्रोद्योग विभागांतर्गत सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर निर्गमित झालेला आहे. आपण पाहू शकता, कृषी उत्पन्न बाजार समिती जे काय उमरगा आहे तिथे दा तालुका धाराशिव तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव येथे नवीन शेतकरी भवन बांधण्याच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता भेटलेली आहे. आपण पाहू शकता. शेतकरी बांधवांनो, हे शेतकरी भवन बांधण्यासाठी त्या त्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे काही सहाय्यक अभियंता आहेत ते सहाय्यक अभियंता एकूण अंदाजपत्रक जे आहे, किती रक्कम लागेल, अंदाजपत्रक प्रशासकीय खर्च जो आहे तो शासन दरबारी पाठवतात आणि त्या अनुषंगाने शासन काही रक्कम आणि स्वतः कृषी उत्पन्न बाजार काय समिती काही रक्कम असे दोन्हीच्या माध्यमातून ही रक्कम उपलब्ध करून दिली जाते आणि हे शेतकरी भवन बांधलं जातं. तर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सहाय्यक अभियंत्यांनी जवळपास एक कोटी बावन्न लाख एकाहत्तर हजार दोनशे सत्तेचाळीस रुपयेचा इतका अंदाज अंदाजपत्रक प्रशासकीय खर्च लागेल असं शासन दरबारी पाठवला आणि शासनाने त्यास मान्यता दिलेली आहे. आपण पाहू शकता, शासन निर्णय झालेला आहे. यामध्ये आपण पाहू शकता सिव्हिल वर्क आहे, रोटरी चार्जेस आहे, टेस्टिंग चार्जेस आहे, G S T, labour insurance, contingency आणि इलेक्ट्रिशियन असे टोटल एक कोटी बावन्न लाख एकाहत्तर हजार दोनशे सत्तेचाळीस रुपये इतका खर्च या शेतकरी भवन बांधण्यास होणार आहे. आणि त्यापैकी जवळपास महाराष्ट्र शासन सत्तर टक्के इतका निधी उपलब्ध करून देणार आहे. हे ह्या रकमेच्या सत्तर टक्के म्हणजेच जवळपास एकशे सहा पॉईंट नव्वद लाख म्हणजेच एक कोटी एकोणसत्तर हजार इतकी रक्कम ही मान्यता देण्यात आलेली आहे, बाजार समितीला देण्यात आलेली आहे. आणि बाजार समिती जे काही उर्वरित रक्कम आहे ती स्वतः बाजार समितीने स्वनिधी किंवा कर्ज या माध्यमातून उपलब्ध करून हे बांधकाम करणं बंधनकारक असं राहिलेलं आहे. म्हणजेच या रकमेच्या सत्तर टक्के रक्कम म्हणजेच एक कोटी एकोणसत्तर हजार इतकी रक्कम महाराष्ट्र शासन उपलब्ध करून देईल आणि जी काही उर्वरित रक्कम आहे ती रक्कम बाजार समितीने स्वनिधी आणि कर्ज या माध्यमातून उपलब्ध करून देईल. आणि ही जी काही एक कोटी रक्कम आहे, एक कोटी एकोणसत्तर एकोणसत्तर हजार ही रक्कम पन्नास टक्के आणि पन्नास टक्के अशा दोन टप्प्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. आणि ही एक आणि हे शेतकरी भवन एका वर्षाच्या आत पूर्ण करण्यात यावेत अशाही सूचना या जी आरमध्ये दिलेल्या आहेत. मित्रांनो, अपेक्षा करूयात की लवकरच हे उमरगा येथील शेतकरी भवन सर्व शेतकरी बांधवांसाठी उपलब्ध होईल आणि ह्याचा जास्तीत जास्त शेतकरी फायदा घेईल. अशाच प्रकारची नवीन नवीन जी आर, नवीन नवीन शेतीविषयक माहिती मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. व्हिडिओ आपल्या उमरगा शेत उमरगा येथील धाराशिव येथील शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त शेअर करा अशी मी विनंती करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. इथं आपण थांबूयात. धन्यवाद मित्रांनो आणि सर्व शेतकरी बांधवांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.